नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कदमवाडीचं भव्यदिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचे लाईव्ह लॉट्स काल रात्रीच मित्रांनो काढण्यात आले होते, गटाचे लाईव्ह लॉट्स. त्याच्यामध्ये मित्रांनो काही टॉप नंदींचे गट व्हिडिओमार्फत मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आज गट क्रमांक चाळीसमध्ये तास क्रमांक पाचवरती किंवा गट क्रमांक पंचावन्नमध्ये तास क्रमांक तीनवरती दुसरी चिठ्ठी निघाली आहे मित्रांनो लखनच्या नावाने. या गटात आपल्याला लखन पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो सुंदर बॉस निसर्ग गार्डन कात्रज या नावाने मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक चोवीसमध्ये, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एक्कावन्नमध्ये. या गटामध्ये मित्रांनो आपला सुंदर बॉस किंवा वजीर पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो बावधनकरांच्या लक्षाच्या नावाने तीन चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक सहावरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक अठ्ठेचाळीसमध्ये तास क्रमांक एकवरती, तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एक्कावन्नमध्ये तास क्रमांक चारवरती. तसेच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह मथुर आणि चिक्याच्या नावाने दोन चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक सातवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक सेहेचाळीसमध्ये तास क्रमांक पाचवरती. त्याच्यानंतर मित्रांनो अखंड महाराष्ट्राचा लाडका, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटात, तर पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सातवरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक चारवरती, तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तास क्रमांक एकवरती. त्याच्यानंतर मित्रांनो घोटकरांच्या सर्जाच्या नावाने पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक नऊवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे शेवटच्या गटामध्ये गट क्रमांक अठ्ठावन्नमध्ये तास क्रमांक दोनवरती. त्याच्यानंतर वेगाचा शेवट वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या गटात, तर मित्रांनो गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक नऊवरती आणि दुसरी चिठ्ठीसुद्धा मित्रांनो पब्लिकनेच लागली आहे गट क्रमांक सेहेचाळीसमध्ये तास क्रमांक नऊवरती. पहिली छत्तीसमध्ये आणि दुसरी सेहेचाळीसमध्ये, या दोन गटामध्ये आपला सर्जा पळताना दिसू शकतो किंवा त्याचा जो कोणी पैरेकरी आहे त्याच्या चिठ्ठीमध्ये सर्जा आपला पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी किंवा सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि देवाबाई हा एक पायरा आपल्याला आज बघायला भेटू शकतो. चिठ्ठी निघाली आहे पहिली गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक आठवरती, दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक सातवरती, तर तिसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक एकोणपन्नासमध्ये तास क्रमांक चारवरती. त्याच्यानंतर मित्रांनो ओगलेवाडीच्या तेजाच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक सदतीसमध्ये तास क्रमांक सातवरती. तर मित्रांनो हे आहेत काही टॉपचे गट. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच विठ्ठल नानांच्या विठ्ठल नानांच्या आणि अजय शेटे यांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक नऊवरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक एकवरती. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की आपले व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच ताज्या अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या.